नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, पीक विम्याच्या संदर्भातली एक महत्त्वपूर्ण माहिती समोर आलेली आहे. मित्रांनो, आता पीक विम्यामध्ये दोन महत्त्वाचे आणि मुख्य बदल करण्यात आलेले आहेत आणि या बदलांमुळे शेतकऱ्यांना फायदा होईल असे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, नेमके दोन बदल काय आहेत, शेतकऱ्यांना याच्यामध्ये कशा प्रकारे फायदा होणार आहे, शेतकऱ्यांना फायदा झाल्यामुळे शेतकरी कसा स्वतःच्या पायावरती चांगल्या प्रकारे उभा राहणार आहे, कोणकोणत्या योजनांच्या माध्यमातून कोणकोणत्या नुकसान भरपाईचे पैसे पीक विम्यातून मिळणार आहेत, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या majhi mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला रोज शेतीविषयक प्रत्येक महत्त्वपूर्ण माहिती, सरकारी योजनांतील प्रत्येक महत्त्वपूर्ण माहिती सर्वात आधी पाहायला मिळणार आहे. तर चला, ही सविस्तर माहिती आपण पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, सरकारने शेतकऱ्यांची सुरक्षा आणि समृद्धी लक्षात घेऊन पीक विमा योजनेत दोन श्रेणीचा समावेश केल्याचे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी गुरुवारी सांगितले. शेतकऱ्यांना पीक विम्यातील बदलाची माहिती देणारा एक व्हिडिओ कृषी मंत्र्यांनी सोशल मीडियावर पोस्ट केला आहे. कृषी मंत्री चौहान म्हणाले, पंतप्रधान पीक विमा योजनेत आता पिकांच्या नुकसानीच्या दोन महत्त्वपूर्ण श्रेणींचा समावेश करण्यात आला आहे, ज्याची शेतकरी बऱ्याच काळापासून मागणी करत होते. सरकारने शेतकऱ्यांची सुरक्षा आणि समृद्धी लक्षात घेऊन हा निर्णय घेतला आहे, असेही त्यांनी सांगितले. पुढे चौहान यांनी सांगितले की आतापर्यंत नैसर्गिक आपत्ती, दुष्काळ, गारपीट, वादळ, कीटक व रोगांमुळे होणाऱ्या नुकसानाची भरपाई पीक विमा योजनेतून दिली जात होती. परंतु दोन प्रमुख प्रकारचे नुकसान त्यातून वगळण्यात आले होते. वन्य प्राण्यांमुळे होणारे पिकांचे नुकसान आणि अतिवृष्टी व पुरामुळे शेतात दीर्घकाळ पाणी साचून होणारे नुकसानीची भरपाई पीक विमा योजनेतून दिली जात नव्हती. परंतु आता मात्र शेतकऱ्यांच्या मागणीनुसार दोन्ही नुकसानीची भरपाई देण्यात येणार आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेचा आढावा घेण्यासाठी कृषी मंत्री चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली तज्ज्ञांची समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीने अभ्यासानंतर वन्य प्राण्यांच्या हल्ल्यातील शेती पिकांचे नुकसान, अतिवृष्टी व पुरामुळे होणाऱ्या नुकसानीचा समावेश पीक विमा योजनेत करावा अशी शिफारस केली. या शिफारशीला केंद्रीय कृषी मंत्री चौहान यांनी मंगळवारी मंजुरी दिली. या निर्णयाचा लाखो शेतकऱ्यांना फायदा होईल, असेही चव्हाण म्हणाले. तसेच ज्या प्रदेशात वन्य प्राणी पिकांचे वारंवार नुकसान करतात किंवा पाणी साचून पिकांचे नुकसान होते, अशा शेतकऱ्यांनी पूर्ण भरपाई आता दिली जाईल. शेतकऱ्यांच्या हितासाठी हा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले. दरम्यान केंद्र सरकारने 2018मध्ये पंतप्रधान पीक विमा योजनेतून दोन्ही घटक वगळले होते. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसला होता. त्यामुळे शेतकरी या दोन्ही नुकसानीचा समावेश पंतप्रधान पीक विमा योजनेत करण्याची मागणी करत होते.